मी आता मुंबई या ठिकाणी, बांद्रे टर्मिनल मुंबई या ठिकाणी आलोय. तर तुम्हाला अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी मी Kiran Patil Mama या नावाने चॅनल काढत आहे. तर त्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सपोर्ट द्यावा. बऱ्याच वेळेला मी बाहेरची माहिती घेतोय, बाहेरची माहिती देतोय, तर भरपूर लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही चॅनल चालू करा आणि त्याच्या मार्फत आम्हाला माहिती मिळते, खूप छान माहिती मिळते. मला तर असं म्हणायचं आहे की ज्यावेळेला स्टेटसला टाकतोय तर स्टेटसची माहिती थोडी अपुरी बसते, कारण 30-30 सेकंदाचं ते स्टेटस असतात, तर बरेचसेच अपुरे राहतात. त्यामुळे नवीन मी चॅनल चालू करत आहे आणि त्या चॅनलसाठी तर सर्व चालक मालक यांच्या हितासाठी, त्यानंतर दर्शनासाठी, मंदिराची माहिती, डोंगरदरी, किल्ले, गडकोट किल्ले या सर्व याची म्हणजे प्रेक्षणीय स्थळे आहेत त्यांची माहिती मी पूर्ण तुम्हाला पूर्ण राज्यात ज्या ज्या राज्यात जाईल त्या राज्यातली माहिती मला तुम्हाला पोहोचवायचं काम मी आजपर्यंत केलंय आणि इथून पुढे पण करत राहणार. ह्यासाठी प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकाचा सपोर्ट आहे. प्रत्येकाने मला रिक्वेस्ट केली की तुम्ही मामा तुम्ही चॅनल चालू करा आणि त्या चॅनल मार्फत आम्हाला समजून जाईल, आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि माहिती मिळेल. आम्ही बऱ्याच ठिकाणी जातोय, पण ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी एवढी तुम्ही जे सांगताय ती माहिती मिळत नव्हती. पण आता तुमच्या माध्यमातून आम्हाला खूप सारी भरपूर छान उत्कृष्ट पद्धतीची माहिती मिळते आणि अशाच पद्धतीने तुम्ही माहिती आम्हाला देत जावा, पोच करत जावा. त्याबद्दल आम्ही तुम्हाला सपोर्ट देतोय. तर सपोर्ट मला इतकाच पाहिजे, कुणाकडून पैसे द्यायची गरज नाही, पण लाईक, सबस्क्राईब आणि सर्वांना माहिती द्या, सपोर्ट द्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा, जय शिवराय.